गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे आणि तुम्ही मी तुम्हाला सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग खूप छान मस्त म्हणजे जास्वंदाचं फूल दाखवलेलं आहे. त्यानंतर ह्या साईडला हे पेरूचं झाड आहे आणि या पेरूच्या झाडाला खूप सारे पेरू आलेले आहेत आणि ते पेरू ना पिकत आलेले आहेत. हळूहळू ते पिकतील अजून. या झाडावरती पण आहेत, एक बार तिकडे पण तो पण दिसतो. ह्या खूप सारे पेरू तिथे सुद्धा पेरू आहेत आणि या पेरूच्या झाडावरती पण पेरू आहेत. आईने चूल पेटवलेली आहे आणि तुम्हालाही माहिती आहे आता दोन तीन दिवस पाऊस पडतोय, तर तुम्ही इथे बघू शकता सगळीकडे पूर्ण अशी हिरवळ हिरवळ आहे. आणि तिथे गवतीच्या, इथे पण गवतीच्या आहे वगैरे. गवतीच्या आईने कट केला होता, कट करून आम्हाला दिला होता, आता पुन्हा गवतीच्या झाला आहे. तर आईला हे सगळं बेनन करायचं आहे. बेनन म्हणजे काय, तर म्हणजे बेनन करायचं म्हणजे सगळं बेनायचं आहे. बेनायचं म्हणजे हा हा जो एक्स्ट्रा सगळा पाला आला आहे ना तो काढून टाकायचा. आणि जसजसा पाऊस पडतो ना तर कसं हे जे गवत आहे ना तर हे सगळं गवत आहे ना असं येतं पावसाळ्यामध्ये. तर जसजसं हा गवत येते ना तसं ते लगेच काढायचं, म्हणजे वाढ म्हणजे वाढ होऊन नाही द्यायची, काढायचं आहे असं. पाऊस थांबला ना की लगेच ते काढून टाकायचं, पाऊस थांबला की लगेच काढून टाकायचं. म्हणजे समजा दिवसभर पाऊस पडला आहे आणि दिवसभर पाऊस पडल्यानंतर संध्याकाळी एक पा एक तास पाऊस थांबला आहे, तर त्या एक तासामध्ये काय करायचं, चप्पल घ्यायची, चप्पल घालून हे सगळं हाता हाताबरोबर काढून टाकायचं. म्हणजे हे गवत आहे ना हे मोठं होऊन द्यायचं नाही असं. तर याला बोलतात बेनन करायचं. तर आता बघा दोन तीन दिवसच पाऊस पडला आहे, जास्त पण नाही पडलेला. तो पण दोन तीन दिवस पाऊस असा पडला आहे की एक दिवस पडतो एक दिवस नाही पडत, असा तो पाऊस पडलेला आहे. तरीसुद्धा एवढं सगळं असं गवत आलेलं आहे. आणि या गवतामध्ये तुम्ही इथे बघू शकता, इथे सुद्धा आळूची पानं आलेली आहेत. आणि प्लस मी तिकडे जात नाही, मी तुम्हाला फक्त झूम करून दाखवते हे बघा. तर इकडे सुद्धा ना ही आळूची पानं आलेली आहेत. तर ही काळ्या डेटांची आळूची पानं दिसतात, कारण काळ्या डेटांची आळूची पानं खाजवत नाही. पण ॲक्च्युली आई मला असं बोलते की नाही, बघ इथे छोटे छोटे आलेत. तर आईचं असं म्हणणं आहे, इकडे पण आहेत हे बघा. तर आईचं असं म्हणणं आहे की ही खाजवी आळू असेल मे बी, तर ते आधी बघावं लागेल चेक करून. हे बघा काळ्या डेटाची आळूची पानं आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आणि आधी कसं ना, आधी हे जे घर होतं तरी ही जी मोकळी जागा होती ना, तर इथे ना असं खताची जागा होती. म्हणजे इथे येऊन सगळेजण खत तयार करायचे. म्हणजे जसं की इथं येऊन शेणी करायचे. आपलं जे शेणखत असतं ना त्या शेण शेणखता म्हणजे शेणींपासून शेण्या तयार करायचं. इथं खूप जणं म्हणजे माती आणून टाकायचे आणि प्लस पाळा पाचोळा जे हे काय असेल ते इथे आणून टाकायचे. त्यामुळे ही जी जमीन आहे ना ही शेणखताची जमीन आहे. म्हणजे खूप जण म्हणजे पूर्ण गावामध्ये ज्यांना ज्यांना ज्यांच्याकडे एक्स्ट्रा शेण वगैरे असेल ते इथे आणून टाकायचे असे. म्हणजे एक्स्ट्रा माती वगैरे राहिले तर ते इथे आणून टाकायची असं. आणि त्याच्यामध्ये ना असे छोटे छोटे करांदेसुद्धा आलेले आहेत, ते त्या त्या साईडला आलेले आहेत. हे बघा इकडे या साईडला आणि इकडे या साईडला असं आहेत. पप्पांचे आंघोळ झाले. Good morning.
Good morning.
मग कसं बरं आहे ना?
बरं आहे. हा.
चला
पेरू पडला काय का नाही?
उघडे बाबा, टी शर्ट घालायचं ना मग.
पेरू चिकले हो बाई.
ह्या का मी काढला एक.
कुठं दे कुठे
हा बघा आईला नेऊन द्या.
काढलास तू? खा तू काय त्यांना तू खा.
पाडला ना मी, हात लावायला तर हातातच आला तो, नानच आहे तो.
हे काय हे टाक नाही याच्यात, चुलीत टाक,
चला आता सगळं पटापट आवरून घेऊया.
चुलीत टाक ना.
तर आता बऱ्यापैकी ना हलका हलका असा ऊन पडायला सुरुवात झालेली आहे आणि बरं वाटतं. आणि ना ऊन ना पडायला पाहिजे, कारण त्याच्या फाट्या आहेत ना त्या ओल्या झाल्यात पावसामुळे. कारण ना पावसाचा काय अंदाजच नाही, पाऊस कधी पण पडतो, तर त्याच्यामुळे त्या फाट्या ओल्या झालेल्या आहेत. तर आता ऊन पडला ना का त्या म्हणजे एकतरी ऊन भेटलं ना त्या म्हणजे एक पूर्ण दिवस त्या फाट्यांना ऊन भेटलं ना तर त्या फाट्यांना इथे आतमध्ये आणून ठेवायच्या आहेत. तर आता सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि इथे आईने आज आहे रविवार, आज संडे आहे, तर आज संडे स्पेशल काहीतरी झालं पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे हा मासा घेतलेला आहे, हा कटला मासा आहे. तर याचं म्हणजे फ्राय पण करणार आणि याचा रस्सा पण करणार आहे. तर आता आईने इथे ही हा जो कटला मासा आहे ना हा स्वच्छ म्हणजे साफ वगैरे करून कट वगैरे करून घेईल. आणि आज इथे आम्ही चुलीवरती जेवण करू. म्हणजे काही नॉनव्हेज वगैरे असेल ना, म्हणजे शक्यतो जेव्हा मच्छी वगैरे असते ना तेव्हा आई ते चुलीवरतीच जेवण करते. चिकन मटन वगैरे असेल ना तर ते आपण कसं गॅसवरती करू शकतो. तर इथे आईने घेतलं आहे मच्छी साफ करायला असं, आणि छान मस्त क्लीन करेल. आणि हे आई तू हे करशील का, झाडे झाडांना टाकशील?
झाडांना टाकेल. पेरू खाली वाकरचं पण ते नंतर आता नाही पा हे करणार ते.
मांजरी मांजर नाही ना. <laughs> इकडे ना या हा जो कठडा आहे ना या कठड्यावरती ना मांजरी अशा येऊन जातात वगैरे. आणि आई ना इकडे या साईडला ना आई त्यांना खा खा म्हणजे काही मच्छी वगैरे साफ केलेली असते ना ते जे असतं ते सगळं इथे ठेवते आई. तर ती तर त्या मांजरी येऊन खाऊन जातात, मणिम्याव येऊन खाऊन जाते असं आहे. खूप साऱ्या मांजरे येतात आणि खाऊन जातात. तर ते ना असा हा जो कटडा आहे ना, या कटड्यावर अशा फेऱ्या मारत असतात. दुपार संध्याकाळ अशा फेऱ्या मारतात. त्यांना काय ना काय खायला भेटतं नाही.
हम्म.
मच्छी हा कचरा खाय, हे मच्छी हा कचरा खायला येतात त्या.
येतात पण ते हे होतंय ना, त्यांना त्रास होतो, मग शिजलेलाच द्यायचा त्यांना.
शिजलेलाच ना, पण खातात तरी पण त्या.
हम्म. खातात हे पण असं, पण त्यांच्या श- हेच आहे ना, खाणंच आहे ना त्यांचं ते कच्चं.
हा ना. हम्म.
उंदीर, घूस ते सगळंच खातात ना मारून, ते सरडा खातात.
हम्म.
मग ते याला काय खातातच.
बाहेरचं वातावरण मस्त आहे, पण ते पाऊस पडल्याने तुझं काम वाढलंय आई.
मग
हे बघ.
बेनन झालंय.
हम्म, ते आता तुला करावं लागेल आता हळूहळू. आई मग इथे ना हे सगळं हळूहळू तुला करायला लागेल साफ.
करेल ना.
ज्ञानेश काय पेरू खायचंय?
हा हा कुठे पिऊ?
हम्म. कुठे पेरू? थांबा. तर इथे ज्ञानेश आलाय इथे पेरू काढायला. तर आता आम्ही पेरू काढतोय. तर तुम्ही इकडे बघू शकतात की इथे पण तीन पेरू आलेले आहेत.
ए, उघडे उघडे.
हे थोडे मोठे होतील. हे बघ, हे बघ इथे, हे बघ दिसले.
इथे वाव तो ते
आणि आम्हाला एक पिकलेला पेरू दिसलेला आहे. हे बघा, अ, इथे पण पेरू आहेत.
इथे पण ते बघा.
हां, हे बघा, तर हे पण पेरू आहे.
अरे हे पण आहे, एक मोठा आहे.
हो रे राजा, हो इकडे पण आहेत. इकडे पण पेरू आहेत, दोन पेरू आहेत इथे पण, एक इथे पण पेरू आहे. तर हे पेरू ना आता पिकतील, म्हणजे पूर्ण जून महिन्यामध्ये हळूहळू पिकतील किंवा काही पंधरा दिवसात पिकतील.
है ना?
तर तुम्ही इकडे बघू शकतात, इकडे सुद्धा ना हा एक आणि हा एक, हे दोन पेरू आहेत. तर आता आम्ही पेरू काढतोय. तर ज्ञानेश इथं उभा आहे ना, इथं काढतो.
हा?
काढता येईल तुला?
हा.
चल काढ.
अरे किती अरे
जमेल का तुला राजा? थांब, तुझ्या हातात देते. ओके. ओ थांब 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 थांब, मला दाखवते. हे बघा, तर हा येल्लो, ये ज्ञानेश बाहेर आहे. इकडे बघू शकतात, हा छान मस्त येल्लो पेरू आहे. इकडे बघ ज्ञानेश, आवडला का?
हा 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 हा.
इकडे बघ, थांब थांब दाखव, आवडला का? मग आता कापून खाणार का?
नाही, मी असं काय
असाच खाशील? धुवून खा रे.
पाणी कुठे?
थांब, मी आली, थांब. तर तुम्ही बघू शकतात, आता हे जे पेरू आहेत ना, हे पंधरा पंधरा ते वीस दिवसामध्ये पिकतील. तर बरेच सारे असे पेरू आहेत, जे पिकलेले पेरू आहेत ते आम्ही ना हळूहळू काढून खातोय.
गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि माझ्या आत्ता जाऊन जस्ट सगळी कामं आवडले आवरलेली आहेत. तुम्ही इकडे बघू शकतात, इकडे मी आत्ता जस्ट कपडे सुकत टाकलेले आहेत. आणि आज उशीर का झाला, कारण तुम्हालाही माहिती आहे की ना दोन दोन दिवस झाले पाऊस पडत होता आणि काल रात्री काल रात्रीसुद्धा अगदी तीन वाजता पाऊस पडला आणि तो पाऊस पूर्ण अर्धा तास अर्धा ते पाऊण तास पाऊस पडत होता. तीन ते <coughs> मला असं वाटतं की पावणे चारपर्यंत पाऊस पडला. त्याच्यामुळे ना आता जे वातावरण आहे ना ते खूप छान मस्त थंडावा आहे आणि खूप मुसळधार पाऊस पडला. त्याच्यामुळे सकाळपासून लाईट पण नव्हती आणि लाईट म्हणजे येत म्हणजे लाईट यायची जायची यायची असं सगळं हे चालू होतं. आणि आज पाणी खूप लेट आलं. काल पाणी नव्हतं अजिबात, काल पूर्ण दिवस पाणी नव्हतं. आज आलं, पण आज किती वाजता आलं, काहीतरी बारा वाजता पाणी आलं. आणि पाणी आल्यानंतर एक गंमतच झाली, कारण पाणी आल्यानंतर पाणी फोर्सला येत नाही म्हणून मोटर लावली जाते आणि मोटर लावून मग पाणी घेतलं जातं. तर पाणी आलं पण मग लाईटच गेली. अरे बा, अरे देवा, आता हां अरे हे हां अरे देवा, करायचं काय आता, हा मोठा प्रश्न. मग पुन्हा मोटर बंद केली आणि मग मी काय केलं, किचनमध्ये जो नळ चालू होता ना मग तिथून मी दोन तीन बादल्या पाणी हे केलं भरून मी बाहेरचे सगळं ते ड्रम वगैरे भरत होते. नंतर मग पुन्हा दहा मिनटानंतर लाईट दहा मिनटानंतर लाईट आली. मग मी बटन मोटर चालू केली आणि आम्ही पटापट पाणी भरलं आणि मग त्यानंतर मी सगळे कपडे वगैरे स्वच्छ धुतले असं. आणि पाणी यायच्या अगोदर मी झाडून लादी केलं होतं. तर हे सगळं करता करता खूप उशीर झाला. आता दोन वाजलेले आहेत बाकी. आणि माझ्या ना आईचं ठरलं होतं, आई बोलते की तू तू झाडून लादी आणि कपडे हे कर, बाकी मी जेवणाचं करते. तर आई तेच आता आईने मच्छी वगैरे साफ करून घेतली आणि छान मस्त रस्सा आणि आता मच्छी फ्राय वगैरे करून मग ती राईस आणि मग भाकरी करेल. तर हे सगळं असं आहे. बाकी ज्ञानेश आणि पप्पा मच्छी वगैरे नाही खात, म्हणजे पप्पा तर मटण, पप्पा ओके, तर पप्पा मटण मच्छी नाही खात असं आहे.
आई, मी पे काढतो.
ज्ञानेश चिकनचा रसा खातो, बाकी फिश वगैरे नाही खात.
तर खातो तू?
अरे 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 ते तिथं नव्हता ना तेव्हा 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 आजी आम्हाला त्या पीठ होता ना, तर आम्ही पीठ काढलं, आजीने दिलं होतं.
खाणार आहेस फिश? ओके. जेव्हा चिंतन असायचं तेव्हा आईने दोघांनाही फिश आणि भाकरी चार चारली होती आणि तेव्हा दोघांनीही खाल्ली होती. चिंतन असेल ना तर चिंतनच्या जोडीला ज्ञानेश खातो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला तर बघूया आईने आज काय काय जेवण केलं आहे मस्त. आणि आईने जर मच्छी फ्राय करायला घेतली असेल ना तर मी गरम गरम मच्छी फ्राय खाणार आहे, तळलेली मच्छी खाणार आहे. आणि आज आईने चुलीवरती छान मस्त मच्छी तळलेली आहे आणि मला चुलीवरती तळलेली मच्छी खूप आवडते.
आजी आजी
तळलेली म्हणजे फ्राय केली तव्यावरती. चला आपण मस्त बघूया आणि मस्त ताव मारूया. तर इथे आईचा आईने छान मस्त भाजी केले. इथे हा मच्छीचा रस्सा आहे आणि तर मी इकडे बघा ही मच्छी फ्राय आहे. आता मी प्लेट घेणार आहे आणि प्लेटमध्ये मच्छी फ्राय मच्छी फ्राय केलेली मच्छी खाईल. आणि ही फ्राय केलेली मच्छी खूप छान लागते. आणि आईने खूप सुंदर अशी मच्छी फ्राय केली. हे बघा, वाव, असं झालं कधी त्याचा ताव मारते. आणि एकीकडे हे बघ, हे इंगोल खूप अशी गरम गरम वाफ येते आणि आईने हे पाणी टाकून विझवलं आहे. आणि बाहेर मस्त अशी हवा सुटलेली आहे.
पाणी टाकू. अरे हे पाणी टाकून बीज आम्ही हे पाणी टाकून हे भिजवलं.
आणि हां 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 विझवलं आहे. हो हो, मस्त अशी हवा सुटलेली आहे. ए ज्ञानेश नको, असं नको करू ज्ञानेश.
अरे मग
मी छान मस्त पायरीवरती बसेल, थंड हवेचा आस्वाद घेता घेता मस्त ही मच्छी खाणार आहे.
तर माझी मच्छी खाऊन झालेली आहे. आता इथे आंबे आहेत, तर मी यातला एक आंबा खाणार आहे. कुठला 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 हा आंबा खाईल. आई बापाने आंबे कुठून आणले आई?
वाड्यावरून आणले ना तीन किलो.
हा ना, तर मी आता हा आंबा खाईल.
वाड्यावरून आणले नाही तर कोणतरी दिले.
हा ना, ज्ञानेश पण माझ्या जोडीला आंबा खातोय. आणि बाहेरचं खूप छान असं वातावरण आहे, असं वाटतं की ना पाऊस पडेल. तर ठीक आहे, काही असू दे, मस्त थंड हवा सुटलेली आहे. आणि काल येताना आईने ही तुळस तुळस आणली होती. आता ही म्हणजे आता ही आईने सुकत टाकलेली आहे. तुळशीच्या जोड्या आणल्या होत्या, आता आईने हे सुकत टाकलेलं आहे. हे सुकल्यानंतर याची पावडर करते आणि याची पावडर खूप आयुर्वेदिक असते. तर ती तुम्ही सकाळी अर्ली मॉर्निंग गरम पाणी म्हणजे ग पाणी पाण्यामध्ये ही पावडर तुळशीची पावडर ॲड करून तो पाणी उकळवायचा आणि तो तुम्ही गरम गरम पाणी किंवा कोमट पाणी तुम्ही रोज सकाळी घ्या. म्हणजे ना खूप आयुर्वेदिक आहे. आपलं आजार असतात त्या आजारापासून खूप खूप आपल्याला म्हणजे एवढंच सांगेल की आपल्या पोटामध्ये जे गॅस वगैरे होतात किंवा आपलं पोट खूप जास्त म्हणजे वाढतं वगैरे, तर त्याच्यावरती हा एक उपाय आहे. तर आई पण घेते आणि पप्पाही सकाळी सकाळी तुळशीचा काढा घेतात. मग आई काय करते की अशा तुळशीच्या जुड्या आणून त्या सुकवते, त्याची पावडर करून ठेवते आणि मग रोज सकाळी गरम पाण्यामध्ये किंवा पाणी उकळवून किंवा तुळशीचा काढा करून मग आई आणि पप्पा दोघंही सकाळी अर्ली मॉर्निंग तुळशीचा काढा घेतात. आता मी सुद्धा छान मस्त इथे पायरीवरती बसून आम्ही इथे मस्त आंब आंबा घेणार आहोत. ज्ञानेशी खातोय. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, इकडे ना गावाकडे ना हीच खरी गंमत असते. आणि ते गंमत म्हणजे काय माहिती आहे का, की ना सगळ्यांकडे तुमचं मोस्टली असं बघितलं असेल ना, सगळ्यांकडे अशा पायऱ्या असतात दरवाजाच्या बाहेर वगैरे, आणि सगळेजण अशा पायरीवरती बसून कधी कधी आंबा वगैरे खात असतात. ही मजाच वेगळी असते. आता मी सुद्धा आणि मी सुद्धा आणि याच्या आधीसुद्धा ताई, चिंतन आम्ही सगळेजण असलो ना तर आम्ही तर या पायऱ्यांवरती बसून किंवा इथे काहीतरी चटई वगैरे टाकून छान मस्त आंबा म्हणू किंवा इतर खाऊ आणला असेल तो आम्ही खात बसतो. आणि गावामध्ये ना हीच खरी खासियत आहे, काहीही खाऊ असू दे, इथं पायऱ्यांवरती बसून खाऊ खायचा.
घ्या ना.
ज्ञानेश इकडे बघ, इकडे बघ, ई येल्लो येल्लो.
अरे
बोल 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 बोल.
त्या हे पेरू खायचं मग गावाला खायचं होतं ना, मी मी खूप काढला, पण बट्टी होता तरी पण काढला.
हम्म. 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 हो ना,
हा हे हे होता ना ते.
छान आहे ना आंबा,
आता गिये जातो का ते जातो का?
खायचा असतो. आणि छान आहे की नाही, गोड आहे ना आंबा? हो ना.
हम्म.
हम्म. ज्ञानेशने आंबा खाल्लाय. इकडे बघ ज्ञानेश,
हम्म.
छान दिसतो रे. <laughs> येल्लो येल्लो. आणि साल दाखव, साल दाखव, तुझी साल दाखव ना आंब्याची. हां, सगळं व्यवस्थित खाल्लाय. आवडलं ना? छान आहे ना?
हम्म. हम्म.
ज्ञानेशला आज कळलं ग्रीन आंबा हा कच्चा असतो, येल्लो आंबा हा पिकलेला असतो, राईट?
हम्म.
हम्म.
इथं जायला लावेल.
हा ना, तू तो याचं म्हणजे बाठा हे हा जो बाटा याचं झाड हे करशील तू, मग हा आधी मातीमध्ये पुरावा लागतो, मग याचं झाड येतं बाळा.
हा मग ह्याला थुकायला लागतो.
आधी सुकट टाकायचं किंवा माती नंतर मातीत पुरायचं बाळा.
मग मी
पावसाळा आला ना की मग.
हा.
हम्म. गुड इव्हिनिंग गाईज. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळचे साडेआठ वाजलेले आहे. तुम्ही इकडे ह्या साईडला बघू शकतात, इकडे या साईडला आहे ना ॲक्च्युली ना बाहेर पाऊस पडतोय. आता इथे वरती पत्रे असल्या कारणाने इथे पाऊस पडत नाहीये, पण इकडे या साईडला पाऊस पडतोय, हे बघा. तर वर पाऊस पडतोय. इकडे शेड आहे, या साईडला शेड नाही, त्यामुळे इकडून असा <laughs> पाऊस पडतोय. तर रिमझिम पाऊस आहे, पण छान वाटतं आणि छान मस्त अशी थंड हवा सुटले. असं असं समज असं वाटतं की आता हळूहळू पावसाळा सुरू म्हणजे पावसाळा सुरू झाला असं वाटतंय आता. <laughs> तुम्ही बघितलं असेल, छान मस्त पाऊस पडतोय, रिमझिम पाऊस पडतोय. तर दुपारी आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही थोडा आराम केला, कारण काल आम्ही पूर्ण दिवस पूर्ण दिवसभर प्रवास केला होता आणि झोप अजिबात पूर्ण नव्हती झाली. आणि माझं कसं माहिती आहे का, उद्या मला गावाला जायचं आहे या विचाराने मला पूर्ण रात्रभर अजिबात झोप येत नाही आणि नंतर मग प्रवास करताना डोळ्यावरती एवढी झोप येते ना की बस रे बस असं असतं. पण मग ते त्यामुळे मग मी आता जे तीन साडेतीनला जी झोपली होती ती मी साडेसातला उठली. त्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि मी आत्ता इतक्यातच ग्रीन टी पिलेला आहे. साडेआठला मी ग्रीन टी पिला. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की ना, मी आता इथे गावाला आलेली आहे. गावाला खूप कमी रेंज असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की माझा फोर जीचा मोबाईल आहे, त्यामुळे नेट नेट खूप स्लो चालतो इथे. आता मी आज सकाळीच व्हिडिओ अपलोडिंगला टाकलेला आहे. आता व्हिडिओ जो मी अपलोडिंगला असं टाकलेला आहे तो पूर्ण एक रात्र आणि दोन दिवस, पूर्ण एक रात्र आणि दोन दिवस लागतात तेव्हा तर माझा व्हिडिओ पूर्ण अपलोड होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता मला याच्यावरती एक सोल्युशन करायचं आहे, करायचं काय करायचं काय, त्याच्यामुळे ना तुम्ही बघा तुम्ही बघितलं असेल की आता गेले दोन दिवस माझे व्हिडिओ आले नाही आहे, त्याचं कारण हेच आहे. तर माझे व्हिडिओ एक दिवस, दोन दिवस किंवा तीन दिवस लेट येतील, त्याचं त्याचं रिझन हे असणार आहे. आता याच्यावरती काहीतरी सोल्युशन हवं. तर मी बघणार आहे, कारण हा खालचा भाग आहे आणि आपण थोडं थोडंसं पुढे गेले ना तर नदी नदीच्या काठावरती, नदी खाली आहे आणि थोडं वरती आहे. तर मी असा विचार करते की ना तिथे ना म्हणजे संध्याकाळी चार साडेचार वाजता तिथे जायचं आणि तिथं बघायचं की एक तास थांबायचं आणि तिथे बघायचं व्हिडिओ अपलोड होतो की नाही. जर तिथे समजा रेंज असेल तर तिथे मे बी व्हिडिओ अपलोड पटापट होईल आणि असं असेल, होत असेल तर मग बघू, असं मी ट्राय करेल, दुसरं काही नाही आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि पाऊस पडतोय या ठिकाणी, तुम्ही बघू शकता खालच्या ठिकाणी, तर छान मस्त थंडवा सुटलेला आहे. Bye bye, good night.